नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, E P F धारकांसाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे आणि आता मिळणार आपल्याला A T M card. त्यामुळे हे A T M card आपल्याला कधी मिळणार आहे आणि आपण पैसे कधी काढू शकणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकं कळेल की आपल्याला A T M कधी मिळणार आहे आणि आपण या अकाउंटमधून पैसे कधी काढू शकणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे आणि त्यानुसार आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना E P F O यांनी यावर्षी जूनपर्यंत त्यांच्या नवीन software system E P F O three point O सुरू होताच E P F O सदस्यांना A T M card देणार असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. तर जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सिस्टममध्ये सुधारण्यास सुरुवात होईल. ही नवीन सिस्टम देशातील बँकिंग सिस्टम सारख्या सुविधा प्रोव्हाइड करेल. तर सोबतच वेबसाईटचा इंटरफेस अधिक युजर्स फ्रेंडली असणार आहे. केंद्रीय मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार E P F O three point O चे लॉन्चिंग लवकरच होणार आहे. त्यात सदस्यांना A T M card देण्यात येणार आहे. त्यासाठी E P F ओच्या वेबसाईट आणि सिस्टममध्ये या जानेवारीपासून सुधारणा सुरू होतील. सुरुवातीचा टप्पा याच महिन्यात पूर्ण करण्यात येणार आहे. या सुधारणामुळे कर्मचाऱ्यांना वेळेवर त्यांच्या गरजेनुसार ई पी एफ अकाउंटमधून पैसे काढता येतील. त्यांना खात्याची अपडेट सुद्धा लगेच कळून जाणार आहे. निवृत्ती फंड संदर्भात पेन्शनधारकांना अधिक सुविधा देण्यात येतील. Special debit card E P F O सदस्यांसाठी डेबिट कार्ड आणणार आहे. हे डेबिट कार्ड त्यांच्या पी एफ खात्याशी जोडलेले असेल. थेट रक्कम काढणे या कार्डच्या मदतीने सदस्य कोणत्याही ए टी एम मध्ये जाऊन पी एफ खात्यातील रक्कम थेट काढू शकणार आहे. ही प्रक्रिया बँक खात्याविना सहज पूर्ण करता येईल. अर्ज करण्याची झंझट नसणार आहे. सध्या पी एफ खात्यातून रक्कम काढण्यासाठी अगोदर ऑनलाईन क्लेम अर्ज दाखल करावा लागतो, पण नवीन सिस्टममध्ये अंतर्गत ही प्रक्रिया खूप सोपी आणि सुटसुटीत होणार आहे. सदस्यांना त्यांच्या गरजा असेल तेव्हा लगेच या अकाउंटमधून पैसे काढता येतील. पी एफ खात्यातून ए टी एमच्या माध्यमातून रक्कम काढण्यात येईल असे वृत्त नोव्हेंबरमध्ये समोर आले होते. E P F O सदस्याला त्याच्या पी एफ खात्यातील जमा रकमेतील पन्नास टक्के रक्कम काढण्याचा पर्याय देण्यात येणार आहे. आता पी एफ खात्यातून ए टी एमद्वारे रक्कम काढण्याची सुविधा मे ते जून दोन हजार पंचवीस या काळात देण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. E P F O three point O लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना एटीएम मधून पी एफ काढता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्वाची माहिती EPFO ऑफिसद्वारे आलेली आहे आणि त्यानुसार आता आपल्याला EPFO अकाउंटमधून सहजपणे पैसे काढता येणार आहे आणि त्यासाठी लगेच आता कार्यवाही सुरू झालेली आहे आणि EPFO धारकांना आता या बाबतीतलं एटीएम कार्ड सुद्धा मिळणार आहे आणि ते आपल्या ईपीएफ अकाउंटमधील पन्नास टक्के रक्कम लगेच काढू काढू शकणार आहे. आणि याची जी काही सुरुवात आहे तर साधारणतः अपेक्षित सुरुवात ही मे पासून होणार असल्याचं केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्वाची माहिती EPFO अंतर्गत आलेली होती आणि मला वाटतं या माहितीचा निश्चितच आपल्याला फायदा होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.